मला नगरपालिकेचा लास्ट दिवस होता फॉर्म भरायचा. आता नगराध्यक्षासाठी आणि नगरपालिकेचे नगरसेवकासाठी किती फॉर्म आलेत बघा. नगराध्यक्षासाठी 8, नगरसेवकासाठी 99 फॉर्म दाखल झाले आहेत. तरी माझे आमदार जयवंतराव जगताप यांची पत्नी नगराध्यक्षासाठी नंदिनी जगताप व भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षासाठी कन्हैयालाल देवी यांची मंडळी, नगराध्यक्षासाठी रासपतून भावना गांधी यांनीही फॉर्म दाखल केला आहे. राष्ट्रवादीचा अजित पवार गटाचा एकही नगराध्यक्षासाठी फॉर्म नाही. तर उद्याचा दिवस फॉर्म छाननीचा आहे. किती फॉर्म राहतील उद्या कळेल. कुणाला उमेदवारी नगराध्यक्षासाठी मिळेल महायुतीतून. महाविकास आघाडीचा एकही फॉर्म दाखल झालेला नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाचा व शिवसेनेत एकही फॉर्म दाखल झालेला नाही. आता महाविकास आघाडीमध्ये नसून हर्षवर्धन गाडे, सोलापूर माझा, करमाळा.